लग्न म्हटलं की आतिषबाजी, झगमगाट, जेवणाच्या पंक्ती, दागदागिने आणि या सगळ्यांवर होणारा लाखो करोडोंचा खर्च, असंच काहीसं चित्र आपल्या डोळ्यासमोर सध्या येत आहे. म्हणूनच लग्नासाठी अलीकडे काही लोक वेगवेगळ्या थीम ठरवत आहेत, तर काही लोक कोट्यवधी रुपये खर्च करून अगदी डेस्टिनेशन वेडिंगचा पर्याय देखील निवडतात. मात्र या एका स्वप्नासाठी कित्येक मुला-मुलींचे आई-वडील आपली आयुष्यभराची कमाई खर्ची करतात. मात्र अशी सगळी परिस्थिती असताना सोलापुरातल्या एका माजी आमदाराच्या मुलीनं चक्क 150 रुपयात लग्न केलंय. तेव्हा या माजी आमदाराच्या मुलीनं 150 रुपयात लग्न करण्याचं नेमकं कारण काय, या लग्नातून त्यांना नेमकं काय सांगायचंय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मात्र जर अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. तर मंडळी, ही गोष्ट आहे सोलापूरचे माजी शिक्षक आमदार असलेल्या दत्तात्रय सावंत यांच्या कुटुंबातली. दत्तात्रय सावंत यांची मुलगी सुष्मा सावंत यांनी ह्युमन एनेटोमीमध्ये MSc केलंय. तर त्यांचे जावई शुभम शिंदे हे पाणी पुरवठा विभागात शासकीय अभियंता आहेत. या दोघांनीही आपल्या लग्नाबाबत एक मोठा निर्णय घेतला आणि सोलापुरातील जिल्हा नोंदणी कार्यालयात जाऊन केवळ 150 रुपयांच्या खर्चात अगदी साध्या पद्धतीनं मोजक्याच नातेवाईकांच्या उपस्थितीत रजिस्टर मॅरेज केलं आणि आपल्या सहजीवनाला सुरुवात केली. आता यात स्वतः माजी आमदार असलेल्या दत्तात्रय सावंतांच्या मुलीनंच हा एवढा मोठा निर्णय घेतल्यानं त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होऊ लागलाय आणि त्यांनी हा निर्णय नेमका का घेतला याबद्दल चर्चा सुरू झाली आहे. खरं तर दत्तात्रय सावंत हे शिक्षक मतदारसंघातून निवडून आले होते. त्यांनी कायमच शिक्षकांच्या प्रश्नासाठी आणि हक्कासाठी लढा दिला. कित्येक शिक्षक वर्षानुवर्ष विना अनुदानित तत्वावर काम करतात, अत्यंत तुटपुंज्या पगारावर विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं कार्य करतात. त्यात कित्येक शिक्षक तर विना अनुदानित तत्वावर असताना निवृत्तही होतात. मग अशा परिस्थितीत त्यांच्या कुटुंबासमोर कित्येक प्रश्न निर्माण होतात. एवढ्या कमी पगारावर आपलं घर संसार कसा चालवायचा, मुलांचं लग्न कार्य कसं करायचं, असे प्रश्न निर्माण होतात आणि त्यांच्या कुटुंबियांना कायमच तडजोड करत आयुष्य जगावं लागतं. म्हणून त्यांची हीच वेदना समजून घेत सुषमा सावंतांनी आपल्या लग्नासाठी होणारा लाखोंचा खर्च वाचवण्याचा निर्णय घेतला आणि त्या वाचलेल्या पैशातून विना अनुदानित गरजू शिक्षकांच्या कुटुंबियांना मदत करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच त्या पैशाचा वापर शिक्षकांच्या मुलांच्या शिक्षण आणि लग्नासाठी वापरणार असल्याचाही त्यांनी संकल्प केला आणि त्यांचा हा निर्णय राज्यभरात कौतुकाचा विषय ठरला. लाखोंची उधळण करून लग्न करण्याच्या या काळात हा 150 रुपयांमधला विवाह सोहळा म्हणजे माणुसकीचा शाही थाट कसा असावा याचं एक उत्तम उदाहरण ठरलं. तेव्हा दत्तात्रय सावंत यांच्या मुलीच्या या लग्न समारंभाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमची मतं आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.